ए बाहेर या म्हणा. ए ये ये चिकूकडे द्या जरा, चिकू ठेवती तिथं, चिकूकडे द्या दोन मिनिटं. तर आव तुम्ही पण धरा की.
तिला हात लाव इकडे.
ए धर चिकू धर.
आपण आता कुठे चाललोय?
गणपतीला.
गणपती आणायला चाललोय ना आपण?
गणपती बाप्पा
गणपती आणायला चाललोय आपण. गणपती बाप्पा सगळेजण चाललोय आता आपण आणायला गणपती.
बसवायचा
हा गणपती बाप्पा
बसवायचा.
ए बाहेर या म्हणा. ए ये ये चिकूकडे द्या जरा, चिकू ठेवती तिथं, चिकूकडे द्या दोन मिनिटं. तर आव तुम्ही पण धरा की.
तिला हात लाव इकडे.
ए धर चिकू धर, जा धरा. शमू धर की तू.
बस बस बस, सोड सोड.
मोरया. त्यांना एक रुपया दिला.
नाही ते कुठं आहेत मलाच काय माहित नाही कुठं आहे ते. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
गण मोरया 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 मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए इके तुकडा वळून टाकायला आणतो.
मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हात लाव मस्त. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. थांब रे पप्पा ठेवतात, थांब.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा ठेव तिथं, एक ठेव खाली. हा बस ठेव.
हम्म शाबास.
वरती इथे उचलते.
थांबा आता मोबाईल ठेव.
स्वस्त.
ती.
मोरया. नायकम रामचंद्रम भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा.